मंडळी नमस्कार. स्वतः काबाड कष्ट करून कुटुंबास आधार देणारं आधाराचं झाड म्हणजे आपले वडील. याच आधाराच्या झाडाविषयी ही कविता. चला तर, शीर्षक आहे आधारवड. बडबड करतो कधी कधी, चांगल्यासाठीच नसतो तो द्वाड. बडबड करतो कधी कधी, चांगल्यासाठीच नसतो तो द्वाड. बापाविषयी लिहितोय मी, खरं तर तेच असतं आधाराचं झाड. खरं तर तेच असतं आधाराचं झाड. जोपर्यंत बापरूपी हात आहे ना उशाला, जोपर्यंत बापरूपी हात आहे ना उशाला, अगदी तोपर्यंत भय नसतेच कशाला, अगदी तोपर्यंत भय नसतेच कशाला. राबत असतो सर्वासाठी, आजाराची नसते त्यावर धार. राबत असतो सर्वासाठी, आजाराची नसते त्यावर धाड. सोसत असतो चटके परिस्थितीचे, अंगावर त्याच्या कर्जाचंच फाड, अंगावर त्याच्या कर्जाचंच फाड. समजून घ्या रे त्याच्या भावना, सर्वांच्या तो जाणतो वेदना. समजून घ्या रे त्याच्या भावना, सर्वांच्या तो जाणतो वेदना. सांभाळतो सर्वांनाच कसं का होईना, सांभाळतो सर्वांनाच आज कसं का होईना. सगळ्यांना दिसते आईमधील वेडी माया, सगळ्यांना दिसते आईमधील वेडी माया. अरे पण बापच असतो खरा कुटुंबाचा पाया. अरे पण बापच असतो खरा कुटुंबाचा पाया. काही संकटे येता होते त्याच्या जीवाची उलाढाल. काही संकटे येता होते त्याच्या जीवाची उलाढाल. कारण त्याला जायचं असतं सामोरं बनून ढाल. कारण त्यालाच जायचं असतं सामोरं बनून ढाल.
भयावह दुनियेच्या तो चालत असतो वाटेवरती. भयावह दुनियेच्या तो चालत असतो वाटेवरती. भविष्य लेकरांचे साकारण्यासाठी तोच वावरतो काट्यावरती. भविष्य लेकरांचे साकारण्यासाठी तोच वावरतो काट्यावरती. बाप असतो वडासारखा घट्ट रुतून कुटुंबासाठी सावली देणारा. बाप असतो वडासारखा घट्ट रुतून कुटुंबासाठी सावली देणारा. स्वतः ऊन सोसून लेकरांच्या पंखात बळ देणारा. स्वतः ऊन सोसून लेकरांच्या पंखात बळ देणारा. भावानो, हेच झाड जेव्हा पडतं ना उन्मळून, भावानो, हेच झाड जेव्हा पडतं ना उन्मळून, तेव्हा साऱ्या कुटुंबाचं गणित जातं कोलमडून. तेव्हा साऱ्या कुटुंबाचं गणित जातं कोलमडून. धन्यवाद.